बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत नामदार गिरीश महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त येवल्यात आयोजित केलेल्या भव्य रक्तदान शिबिराची. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचा वाढदिवस येवल्यात भारतीय जनता पार्टी व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोषात साजरा केला. या प्रसंगी येवला शहर व तालुका तसेच इतर ठिकाणच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिरासाठी समीर समदडिया, माजी नगरसेवक गणेश शिंदे, युवा नेते नाना लहरे तसेच इतर पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. येवला मर्चंट बँकेच्या हॉलमध्ये आयोजित रक्तदान शिबिरामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी रक्तदान करून नामदार गिरीश महाजन यांच्याप्रती आपलं प्रेम व्यक्त केलं. या शिबिराचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला तहसीलदार आबा महाजन यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. या प्रसंगी शहर पोलीस निरीक्षक धीरज महाजन यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
राज्याचे आरोग्यदूत, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांच्या आज पासष्टव्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज रक्तदान शिबिरचं आयोजन केलं होतं. रक्तदान शिबिरचं खरं कारण का पहलगाममध्ये जी घटना घडली, हिंदू लोकांवर जे अत्याचार झाला, त्यांना जी रक्ताची गरज आहे, जे मृत्युमुखी पडले त्या लोकांना रक्तदान रक्त पुरवठा झाला पाहिजे. आणि दरवर्षी गिरीश भाऊंच्या वाढदिवसानिमित्त आरोग्यविषयक आम्ही शिबिर भरत असतो. हा शिबिरचा पूर्ण कार्यक्रम महाराष्ट्रभर, नाशिक जिल्हाभर स्वतः गिरीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे करत आहे. त्यामुळे मी सर्व रक्तदात्यांचे गिरीश भाऊंतर्फे अभिनंदन धन्यवाद करतो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.